हाय फॅमिली.
हाताला लागला का? हाय.
काय ग मावशी, काय आणलाय?
बोंबील कोलबी.
बोंबील कोळंबी
हो.
ताजे आहेत ना?
एकदम जाळ्याचे आहेत ते, जाळ्याचे ना ग, म्हणून ते
ठीक.
कसाडला वाटे हो,
नाही कलर नसतो त्याला, कलर आपण
कलर
कसाडला असं वाटा.
200ला 7च दिले, 7च दिले, 200ला 7 दिले, पण तुम्हाला जास्त दिले.
आ?
200ला 7, पण तुम्हाला जास्त देते काय?
हा. ती स्वतःच्या मर्जीने देते.
घ्या,
मोठे काढून दे. हा,
मोठे किती वाटे? 3 वाटे देऊ ना?
कशाला?
तर उद्या गुरुवारचा ठेवा तुम्ही.
उद्या गुरुवार आहे.
आज सांग.
अगं पण एवढे कशाला 3 वाटे, आम्हाला नकोच आहेत ना.
दोन वाटे, दोन वाटे, दोन वाटे.
एकच वाटा पाहिजे.
ऐक ना, एकच वाटा दे.
एकच घेते मी, एकच.
एकच घे.
मोठे मोठे कर एकच. हे बरे वाटतात मोठे.
अजून काय दाखव ना, अजून काय आहे?
कोलंबी.
ते कोळंबी आहे आई, ते भरला का झाकण
हा देते ना ती इकडे.
झाकण कोलबी.
हे बघा कोळंबी किती मोठी मोठी आहे.
समुद्राची का खाडीची का प्रकल्पाची?
प्रकल्पाची कोलबी आणतच नाही.
मी कुठली आहे?
इकडूनची वैतरणाच्या बाजूच्या मोठ्या
पण नदीत कशाची?
मग नदीची
दातीवरेची.
दातिवऱ्याची. हा हा हा. आणि ही कोळंबी 500ची आहे हा. आणि हे 200चे बोंबील आहेत. हे बघा धागा. बाबू टोप हे लंगडी आण ना का मागून ना.
काय ग मावशी, पालघरला लोक ओळखतात का?
तू रंजिताकडे जाते ना, रंजिता मासे घेते ना.
हा
हम्म हम्म.
कितीचे घेते?
आपण ते बारशाला होते ना बुडब्याच्या,
2-2 3-3 हजाराचे मासे,
हा
त्या त्याला त्यांना भेटला त्या
2-3 हजाराचे मासे घेते.
हा,
त्या सांगतात मला गावात काय म्हणतात माहिती, गावात लोक बाहेरची युट्यूबवाले बाई, युट्यूबवाली बाई,
युट्यूब वाले. हा, त्यांचा बारशाला जेवण बनवलं त्यांचा ना.
युट्यूबवाली बाई,
<laughs>
कोण कोण?
त्या बुडब्याच्या मावशा
असं.
ज्यांनी बारशाचं जेवण केलं होतं ना, दाखवलं होतं ना मी.
हा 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 हा, त्या दिवशी गाडीत आपलेच आले ना.
हा, आणि तो प्रचंड व्हायरल झाला व्हिडिओ, 2 मिलियन म्हणजे 20-25 लाख लोकांनी बघितला होता.
अरे बापरे.
हा, खूप ऑर्डर मिळाला असेल त्यांना ना प्रतीक.
त्या बोलल्या मला, बोलते युट्यूबवाले बाई नाव असं बोलतात मला.
लग्नाचं पण त्यांना आमंत्रण हे आलंय, बोलवणं आलंय.
आणि ह्या मावशीसारख्या जर कोणी असतील ज्यांचं घरातून डबे सप्लाय करत असतील किंवा खानावळ असेल किंवा नाश्ता सेंटर असेल किंवा ज्यांना स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, चालू आहे, त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. रंजिता येईल तुमच्या इथे आणि तुमच्या बिझनेसला प्रमोट करेल. स्पेशली ज्या खानावळ म्हणजे खानावळ असेल त्यांची, त्यांनी सांगा, किंवा स्ट्रीट साईड जे विकत असतील जेवण वगैरे असं काय असेल तर सांगा. रंजिता येईल आणि मदत करेल तुम्हाला नक्की. या जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये आपण करूया.
हात कापेल.
काय मावशी? हा ना, आपल्यामुळे कोणाला फायदा झाला चांगलंच आहे ना.
चालेल ना?
बघा मावशीला किती फायदा झाला, सगळे पालघर ओळखायला लागला आता. तो रंजिताकडे जाते ना, रंजिताकडे जाते ना, तर हा फायदा होतो बिझनेसमध्ये. तर तुमचं असेल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असेल तर कमेंटमध्ये त्यांचं नाव, त्यांचा बिझनेस काय आहे, त्यांचा व्यवसाय आणि फोन नंबर मेन्शन करा शक्य असेल तर, किंवा मेल करा crazyfoodietraveler@gmail.com.
Then आम्ही येऊ तुमच्या इथे आणि प्रमोट करू.
तर मावशीला सांगतो, मला पुढच्या वेळेस येशील 4-5 दिवसात तर केस बीस काळे, लिपस्टिक आणि जरा फाउंडेशन लावून तोंडात जरा 10 वर्ष बारकी वाटेल अजून.
आम्ही आम्ही नाही लावत का ग?
आम्ही लावत तर म्हातारी झाली.
आम्ही म्हाताऱ्या झाल्यात.
जवानी होती तेवढ्या नाही दिवाणी केली.
तर लग्न बघायचं, लग्न मागं भारी.
तेव्हा लावायची जेवण होती तेव्हा मग.
जवानीत नाही दिवाणी हे झाली फिरली, तर आता दिवाणीत काय जवानी फिरली.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, तिचं म्हणणं बरोबर आहे. ठकू भेटते का आमची
काय गं मावशी, पहिल्यापासूनच करते का?
ना?
म्हणजे पहिल्यापासून मच्छी? म्हणजे 2-4 दिवस नाही विकली तर काय अंग दुखत असेल ना? म्हणजे काम नाही केलं तर?
<laughs> एक एक दिवस नाही का पाय दुख.
हां, घरी बसल्यावर.
घरी बसल्यावर? घरी बसते का तू कधी, का कधीच नाही?
रोजची गुरुवारी गुरुवार सगळे वार चालू.
सगळे वाढतात.
मग तो आमच्याकडे ठरलेला वार आहे तुझा ना, बुधवार किंवा मंगळवार.
केवढीशी झाली कोळंबी,
हो बघ सगळे धागे काढलेत हा मस्तपैकी. बोंबील कडक आहेत.
कडक आहे.
देऊ का?
साफ कर मावशी बोंबील.
दे ना बोंबील.
नाही बोल.
नको नको, कोळंबी बस झाली, बस बस.
नाही, कोळंबी बस झाली.
मग बोंबील घे पट.
आता सुकवायला लावलाय का? नाही ना अजून?
समुद्रात मासेच नाही.
काय बोलते?
समुद्रात बघा साटपटे येऊ येतात का खरंच या.
कोळी लोकांनी करायचं काय मग मच्छी कमी झाली तर?
तर तेच तर चालले,
हो ना.
हा,
ते तर चालले ना ते.
तुमचं घर चालेल कसं?
<laughs>
3 तुकडे कर, कडक आहेत पण. सगळी कामं करते घरात पोरी,
करते ना पोरी जमत.
काय ग मावशी, रोज साडी बदलावी लागत असेल ना?
हा, रोज कपडे बदलावं लागतात आम्हाला.
आंघोळ, कपडे.
असेच करत आंघोळ करत.
सकाळी किती वाजता जाते मच्छी आणायला?
6ला
6. कुठे?
मार्केटला.
कुठल्या भाईंदरला?
सातपटे.
सातपाटीला. रोज ती घ्यायची, मग रिक्षा ठेकायची ना पालघरला उतरायचं आणि
घरी जात असेल ती आधी नाही?
नाही नाही नाही. आज
मग चालत डोक्यावर घेऊन फिरायचं अख्ख्या पालघरमध्ये.
हो,
हो
बापरे.
आताच्या काळचा नाही, पहिले दोन दोन टोपला घेऊन इकडे मार्केटला नाही, पोलीस लाईन, पोलीस लाईन या या इकडे इकडे यायचे आम्हाला सगळे.
मार्केटला, या बिल्डिंग मध्ये. हा हा हा. नाही इकडे नाही यायची.
हां, त्यावेळेला एकच पावटीचा रस्ता होता.
हा
त्यावेळेला इकडे काहीच नव्हतं, बिल्डिंग पण नव्हत्या.
काहीच बिल्डिंग नाही.
एकच पायाचा रस्ता होता सांगते.
गुरं गुरं चरायची ना इथे या बाजूला, गवत होतं ना,
मग गवत सगळं अंबराई,
असं का? मग इकडे काय होतं, बिल्डिंग वगैरे काय नव्हतं?
पूर्ण गवत होतं.
काहीच नाही. एकच तिकडे घर होतं. ते त्या आहे ते ते आत्ता आत्ता झाले.
मग आता हे मोठे मोठे बंगले आहेत ते
किती झाले मच्छीचे?
सात सात.
700. हे घे,
700 झाले ना माझे, आता खराब आहेत.
घे मावशी, हे घे मावशी,
घे.
द्या द्या.
700 रुपये.
ऐक ना, तू काळी वाव नाही आम्ही खात, पिवळी वाव असली तर आण.
हां, पिवळी
आणि ती पण बारकी नको हा, अशी जरा जाड असते ना काट.
जरा मच्छी एवढ्याच ते ना तरी तुम्हाला सगळं काट आली गेल अशी
आता तुला घरी जेवायला काय चालवलं हे बोंबील?
दिले
घरी कोणाकडे दिले पाठवून?
बहिणीकडे. हो, जसं माशी ते तसे, त्याला टाइम टेबल नसते.
किती वाजता जाते घरी मावशी? तरी पण 1, 2
दोन दोन तीन वाजतात.
एकच टाइम ना, संध्याकाळी नाही ना?
ते ना
संध्याकाळी नाही, ती एकच वेळ.
संध्याकाळी काय करते मग, घरीच असते?
सगळं काम करावं लागतं ना संध्याकाळी.
हा, पण तुझी लेक करते ना सगळं?
मुलगी किती वर्षाची आहे?
मुलगी 30 वर्षाची,
एकच ना ग मुलगी तुला?
एकच मुलगी, एक मुलगा एक मुलगी.
मुलगी. नमस्कार मंडळी, मी आज बोंबलाची भजी काढणार आहे. हे बघा बोंबील.
त्याची भजी.
हां, बोंबलाची भजी. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 बोंबील आहेत, त्याची भजी करणार आहे. तर भजी करण्यासाठी आधी आपल्याला उकडावे लागतील ते. तर आता आपण ह्या कढईत ठेवूया असे. आता त्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकावं लागेल. आता आपल्याला ना हे गॅसवर ठेवावं लागेल. आता 5-7 मिनटं आपल्याला गरम करावे लागतील. पाणी चांगलं उकळून घ्यावं लागेल. पाणी उकळून झालं का नंतर मी पुन्हा दाखवते तुम्हाला. हे बघा, आपले बोंबील छान झालेले आहेत बघा. आता आपण बंद करून ठेवू, कारण थंड पण व्हायला पाहिजे ना. बस आता थंड होऊन द्यायचं, नंतर मग काटा काढून टाकू. पण एक एक करून बोंबील ह्याच्यात काढूया असे असे. हे बघा, आपले बोंबील छान उकडून झाले आहेत. आता आपल्याला त्याला काटा काढायचा आहे ना. गरम आहे, गरम. सगळे काटे काढले तर मी छानपैकी. आणि हे बघा एवढं निघालं. हे बघा, तर आता हे काटे मी टाकून देते, फेकून देते. ते 8 बोंबील आहेत हा, 8 बोंबलाचा काटा काढून एवढे झाले आहेत. तर चला आपण आता काय करूया, पहिल्यांदा कांदा टाकूया, आलं टाकूया, लसूण टाकू, हा चाट मसाला आहे, कोथिंबीर भरपूर टाकायची कोथिंबीर, मीठ. आता आपल्याला ह्याच्यात मसाला टाकायचा आहे. हा आपला घरचा मसाला आहे, थोडा टाकूया. हळद, आणि काश्मीरी मिरची पावडर. थोडं आपल्याला मीठ लागणार आहे, त्याच्यात मीठ कमी पडेल. आता हे बघा, याच्यात आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता हे आपण कालवून घेऊ, म्हणजे सगळ्याला छानपैकी लागेल. कोणी याच्यात अंडं पण टाकते, कोणी खायचा सोडा पण टाकतो, पण आपण तसं काहीच नाही टाकलेलं. आता आपल्याला याच्यात पीठ घ्यायचं आहे. हे मी तांदळाचं घेतलं आहे, चण्याचं पीठ घेतलं आहे. पहिल्यांदा तांदळाचं पीठ टाकूया. 2 चमचे टाकते आधी, लागेल तसंच घ्यायचं. 2 चमचे चण्याचं पीठ घेते. आता आपण कालवून घेऊया. त्याच्यात काही पाणी नाही घ्यायचं, कारण बोंबलाचं पाणीच झालेलं असते ना. आपल्याला तांदळाचं पीठ थोडं घ्यावं लागेल अजून. 1.5 चमचा तांदळाचं घेतलं. असं काही नाही, तुम्हाला जसं हे होईल तसंच घ्यायचं तुम्ही. पातळ जरा झालं तर मग घ्यायचं. ह्या बोंबलाची ना असा काटा काढून बुर्जी पण छान लागते हां. मग ती आपल्याला कांद्याच्या बरोबर, चपातीबरोबर, पोळ्याबरोबर, भाकरीबरोबर खायला मस्त वाटते. हे बघा, आपलं कालवून झाले. आता आपण एक 5 मिनटं ठेवूया असंच, नंतर भजीला सुरुवात करू. आता आपण याच्यात मोहन तेल घालूया आणि भजीला सुरुवात करूया. चला, मोहन ते टाकलं ना की मस्त कुरकुरीत होतात.
कोणाला दिला असं खायला थोडी माहिती पडणार की कसं भजी आहे.
हां, नाही माहिती पडणार नाही, पण खाल्ल्यानंतर कळणारच ना.
हा बोंबलाच आहे की कसं आहे खाल्ल्यानंतर ना.
खाल्ल्यानंतर कळणार ना.
आता असं असं दिलं तर कोणाला काय माहिती पडणार.
हां, माहिती नाही पडणार. व्यवस्थित शिजवायचे. हां, कांदा असतो ना त्याच्यात, व्यवस्थित शिजवायचे. बोंबील आपण शिजवून घेतलेलाच असतो, पण कांदा असतो ना त्याच्यात. नवलेश, मी आता एवढ्या तुला रेसिपी करून दाखवते, कधीतरी घरी करतो का तू?
हा
काय कधी दे?
शिकलाय सगळं करेल ना. आता काय, आता गरज नाही आहे ना. आता आहे बनवायला, जेव्हा माझं मला बनवायला बनवायला होईल ना त्यावेळी बनवेल.
हा, ते पण बरोबर आहे.
शिकून ठेवतो ना आता.
शिकून घ्यायच्या, बघून घ्यायच्या, करून बघायच्या.
एक तो नारळाच्या भुर्जी आहे ना, तो मस्त रेसिपी आहे.
हां हां हां, ती करून बघ, ती करून बघ.
माईला डबामध्ये तेच देणार मी.
हां हां हां, बरोबर. आणि झटपट होते ना.
लवकर होतो ना एकदम,
हां, वेळ किती छान लागते ना.
आणि खाणार पण मग लहान मुलांना चांगलं वाटतं.
हो, खाणार ती. बोंबलाचे भजे झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करू.
आई, खूप छान घमघमाट सुटलाय.
काय बोलते, आधी खाऊन तर बघ.
हो हो. वाव, कुरकुरीत आहे.
माझ्या पण तोंडात पान सुटलाय, पण आईने बोंबलाचा केला तर काय करू.
कसा कुरकुरीत आहे.
थोडंसं खाऊन बघ ना, खाऊन बघ ना, बघ ना, खूप छान लागते.
हा खाऊ का एक तर खाऊन खाऊन बघतो मग.
एक नंबर आहे.
नक्की मीठ वगैरे
हो, एकदम छान. मी मी पण असा करून मुलांना खायला देणार.
बघ रे.
ह्याच्यात तर काय वाटतच नाही.
हा
हा, बोंबील असं वाटतच नाही, पण खूप छान वाटतो.
नाही ना वाटत,
हो ना,
हो,
मस्त आहे.
पण मीठ लागले बरोबर, मसाले
सगळं
बरोबर आहे,
वगैरे
एकदम भारी.
एक नंबर आहे.
नक्की ना?
हो हो.
आणि मंजू तू पण करून बघ, नवलेश तू पण करून बघ.
हो हो, नक्कीच. खूप आवडलं मला. आणि तुमचं हे
बा हा
म्हणजे ताई घरी करणार आता.
वेगवेगळे भाजीचं हे प्रकार मला करायला मिळतात, खायला मिळतात.
करते, हा घरी पण करते तू.
हो हो.
मला आवडलं ना दोघांना,
आवडला आवडला.
हो हो, खूप आवडला.
बस झालं. तर आमची छोटीशी रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
शेअर करा, सबस्क्राईब. बाय.